नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. तर सामान्य कास्तकार बांधव जो आहे की ज्यांनी थंबनेल पाहितलं आणि टायटल वाचलं, तर राज्यातील सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची चिंता वाढवणारी वार्ता, ज्याच्या अनुसार आता राज्यातील सामान्य शेतकरी मित्र की जो रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी आता हेक्टरी दहा हजार रुपयांची वाट बघत होता की आज न उद्या मला माझ्या हक्काचे दहा हजार रुपये मिळतील आणि हे दहा हजार रुपये घेऊन मी पेरणी करेल. अशातच एक सर्वात महत्त्वाची चिंताजनक वार्ता आली आहे की राज्यातील काही शेतकऱ्यांना आता रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी मिळणार नाहीत हेक्टरी दहा हजार रुपये. मग राज्यातील कोणकोणत्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी मिळणार नाहीत रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी हक्काचे हेक्टरी दहा हजार रुपये, याच्यामध्ये आपला समावेश आहे अथवा नाही, आपल्याला हेक्टरी दहा हजार रुपये रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी मिळणार अथवा नाही. चला आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून देतो सविस्तर माहिती की तुम्हाला तुमच्या हक्काचे हेक्टरी दहा हजार रुपये आता मिळणार अथवा नाही. याच्यासाठी एक काम करा, हा व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. आतापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही चिंता वाढवणारी सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज की राज्यातील काही सामान्य शेतकरी मित्रांना आता मिळणार नाहीत या ठिकाणी त्यांच्या हक्काचे हेक्टरी दहा हजार रुपये. मग अशा परिस्थितीमध्ये दहा हजार देतो देतो म्हणणाऱ्या सरकारने अशी कोणती पाचर या ठिकाणी या संकल्पनेत मांडली की ज्याच्यामुळे काही कास्तकार बांधवांना हक्काचे दहा हजार रुपये मिळणार नाहीत, समजावून सांगतो. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या राज्यामध्ये विविध प्रकारची पिकं ही घेतली जातात, ज्याच्यामध्ये काही जण सोयाबीन शेती करतात, काही जण कापूस शेतीला प्राधान्य देतात, काही ठिकाणी फळबागा आहेत, काही ठिकाणी सोयाबीन प्लस तूर आहे. तर अशा परिस्थितीमध्ये सरकारने हा निकष लावलाय की जे पीक हे बारमाही आहे किंवा जे पीक हे बहुवार्षिक आहे त्या कास्तकार बांधवांना हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार नाहीत.
तुम्हाला समजावून सांगतो. सरकारचं असं म्हणणं आहे की रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी जे हेक्टरी दहा हजार रुपये दिले जाणार आहेत त्याच कास्तकार बांधवांना ही रक्कम मिळणार आहे की जे खऱ्या अर्थानं रब्बी हंगामामध्ये या ठिकाणी पेरणी करणार आहेत. म्हणजे जो कास्तकार बांधव रब्बी हंगामात या ठिकाणी गहू म्हणा, हरभरा म्हणा, ज्वारी म्हणा किंवा इतर कोणतंही पीक घेत असेल, कांदा पण त्यात आहे, तर या कास्तकार बांधवांना हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार आहेत. पण ज्यांच्याकडे कापसाचं पीक आहे, ज्यांच्याकडे तुरीचं पीक आहे, ज्यांच्याकडे फळबागा आहेत, ज्यांच्याकडे ऊस आहे, म्हणजे या ठिकाणी आपण जर विचार केला तर वार्षिक पीक आहे किंवा बहुवार्षिक पीक आहे, अशा कास्तकार बांधवांना रब्बी हंगामाची हेक्टरी दहा हजार रुपये मदत मिळण्याची शक्यता धूसर आहे. त्यामुळं मग आता आपण या ठिकाणी कोणतं पीक घेणार आहात याच्यावर अवलंबून आहे आपल्याला हेक्टरी दहा हजार रुपये मिळणार अथवा नाही. अखेर सरकार कोणती प्रक्रिया राबवणार, कारण प्रत्येक शेतकरी कशा पद्धतीनं पेरणी करणार हे पण माहीत नाही. पण ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन करून सातबाऱ्यावर दाखवले यंदाच्या वर्षी किंवा पीक पेरा कोणता दाखवलाय कापसाचा, बहुवार्षिक पिकाचा, तर त्या कास्तकार बांधवांना रब्बी हंगामातील हेक्टरी दहा हजार रुपये मिळण्याची शक्यता धूसर आहे. तर ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट. जर आपण कापूस उत्पादक कास्तकार बांधव असाल, आपल्याकडे फळबाग असेल, ऊस असेल, केळी असेल की जे पीक हे रब्बी हंगामात पुन्हा आपण पुनर्लागवड करणार नाही, त्यांना दहा हजार रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे. याबद्दल पुढे काय काय होतं याबद्दल अधिक वाचूक माहिती तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पाहत राहा, तुम्हाला प्रत्येक माहिती अपडेटेड स्वरूपात मिळत राहील. व्हिडिओतील माहिती जर आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत नक्की व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून इथं या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. सर्वांचे खूप खूप आभार.